हाय, हॅलो हॅलो म्हणतायत, आपले नेहमीचे प्रेक्षक दिसत आहेत. नमस्कार. Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत राहुल गांधींबद्दल. म्हणजे गेले तीन दिवस गाजत असलेल्या राहुल गांधींच्या राखीव जागांबद्दलच्या एका विधानाबद्दल. खरं तर या विधानावरून वाद होण्याचं काहीच कारण नाही आहे, पण या देशात भारतीय जनता पक्षासारखे आणि मोदी भक्तांसारखे उपद्व्यापी लोक आहेत, त्यामुळे राहुल गांधींना बदनाम करण्याची एकही संधी ते सोडत नाहीत. आणि त्यांच्या पाठी, भाजपच्या पाठी नेहमीप्रमाणे इथले आता वंचित आघाडीवाले सुद्धा लागलेले आहेत. त्यामुळे या मुद्द्यावर ते आता राहुल गांधींनाही प्रश्न विचारतायत, कुठेतरी राहुल गांधींच्या विरोधात म्हणून भलत्या ठिकाणी जाऊन निदर्शनही करायला लागले. त्या सगळ्या मुद्द्यांविषयी मी बोलणार आहे, पण मुळात आपण बघूया की राहुल गांधींनी काय चूक केली किंवा चूक केलेली नसेल तर त्यांच्यावर अन्याय होतोय का, नेमकं काय झालंय. मी तुम्हाला सांगतो नेमकं काय झालंय. गेल्या आठवड्यामध्ये राहुल गांधींचा अमेरिका दौरा झाला. चार दिवसाचा दौरा होता. हा दौरा अत्यंत यशस्वी झाला. डलासपासून ते वॉशिंग्टनपर्यंत अनेक ठिकाणी राहुल गांधींचे कार्यक्रम झाले, पत्रकारांसमोर कार्यक्रम झाले, विद्यापीठांमध्ये कार्यक्रम झाले आणि हे कार्यक्रम खूपच प्रभावी झाले. राहुल गांधींमधला बदल, राहुल गांधींचा प्रभाव, राहुल गांधींचा वाढलेला आत्मविश्वास हे सगळं अमेरिकेतल्या भारतीयांनी आणि बिगर भारतीयांनी सुद्धा नोटीस केलं, हे लक्षात घ्या. पूर्वी राहुल गांधी अमेरिकेला जायचे तेव्हा वाद व्हायचे, पण राहुल गांधींचा असा विलक्षण प्रभाव दोन हजार चोवीस पूर्वी दिसला नव्हता किंवा दिसला असेल तर मीडियाने तो नोटीस केला नव्हता असं म्हटलं पाहिजे. पण आत्ता राहुल गांधींकडे सर्वजण भावी पंतप्रधान म्हणूनच बघत होते आणि म्हणूनच कदाचित भारतीय जनता पक्षाच्या पोटात दुखलं आणि त्यांनी हा वाद निर्माण केला. पण हा वाद काय आहे आणि राहुल गांधींवर काय आरोप होतोय हे मी तुम्हाला आधी सविस्तर सांगतो. तुम्हाला शक्य झालं तर व्हिडिओज दाखवणार आहे मी. राहुल गांधींनी असं म्हटलं का की आम्ही आरक्षण संपुष्टात आणू? Did Rahul से की आम्ही we will end the reservation, आम्ही आरक्षण संपुष्टात आणू? राहुल गांधींनी या प्रश्नाचं स्पष्ट उत्तर आहे, राहुल गांधींनी असं म्हटलं नाही. भाजपने त्यांच्यावर आरोप केला आणि भाजपच्या समर्थकांनी की राहुल गांधींनी आम्ही आरक्षण संपुष्टात आणू असं म्हटलं. तो कशाच्या आधारे केला? तर वॉशिंग्टनमधल्या जॉर्ज टाउन विद्यापीठामध्ये राहुल गांधींची जी मुलाखत घेण्यात आली त्या मुलाखतीतला एक व्हिडिओ त्यांनी एडिट केला. राहुल गांधींचं वाक्य पूर्ण वाक्य घेतलं नाही आणि अर्धवट वाक्य घेतलं आणि त्यातून हा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला की राहुल गांधी म्हणाले की आम्ही आरक्षण संपुष्टात आणू. जे आत्तापर्यंत राहुल गांधींची भाषणं ऐकतायत, लोकसभा इलेक्शनपासून आत्तापर्यंतची जरी ऐकली तरी त्यांच्या हे लक्षात येईल की राहुल गांधी आपण आरक्षण संपवू किंवा आपला आरक्षणाला विरोध आहे असं कधीही म्हणता म्हणणार नाहीत. यावेळेला इंडिया आघाडीला किंवा काँग्रेसला जे यश मिळालेलं आहे त्या यशामध्ये दलितांचा, मुसलमानांचा मोठा वाटा आहे, ओबीसींचा मोठा वाटा आहे. अशा वेळेला राहुल गांधी असं विधान करून आपल्या पायावर धोंडा पाडून घेतील अशी शक्यता नाही. तर झालं असं की जॉर्ज टाउन विद्यापीठामध्ये ही मुलाखत चालली होती आणि मुलाखती मुलाखत झाली, अनेक विषयांवर मुलाखत झाली. आपलं प्रेमाचं राजकारण यावर राहुल गांधी बोलले, देशाच्या अर्थव्यवस्थेविषयी बोलले, लोकसभा निवडणुका आम्ही पैसे नसताना कशा लढवल्या हेही बोलले. खूप चांगला प्रतिसाद त्यांना मिळत होता. विद्यार्थी टाळ्या वाजवत होते, उपस्थित नागरिक टाळ्या वाजवत होते. आणि मग या मुलाखतीनंतर प्रश्नोत्तरांचा जो भाग सुरू झाला त्या प्रश्नोत्तरांमध्ये बरोबर त्रेपन्न पॉईंट सदतीस सेकंदांनी एका महिलेने प्रश्न विचारला. तो मी तुम्हाला ऐकवतो कारण माझ्याकडे तो प्रश्नच आहे. तुम्ही जर ऐका
Party's thoughts on at what point, if at all,
जरा, आपण थोडं आधीपासून ऐकूया म्हणजे लक्षात येईल.
Self in India. You don't have to go through the
बघा तुम्ही ऐकू येतंय का?
their religious places. What they're doing is merging with the deity. Right? They're, they're doing this. And that is the nature of India. You can't, you can't remove it. And the misunderstanding that the B J P and the R S S have is that they think that India is a whole bunch of separate things. It's not.
अजून थोडं ऐका, अजून पुढे जावं लागेल.
So we don't need to redefine anything. It's already there.
I can't help, and this will be my last question, I can't help branding this your the, the Rahul Gandhi Love Actually campaign. <laughs> This is this is
You got call it whatever you want.
खूप खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही मुलाखत झालेली आहे.
this has got to, um, but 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 yeah, no, I'm I'm feeling I'm, I'm feeling.
You know, you go in politics, you go and then you shout at that guy, and then that guy shouts, shouts back at you, then you abuse him, then he abuses you back. It's boring stuff. It's tiring, you know.
So um, between now and mm-hmm.
Like, you'll be surprised. I, I mean, you will be surprised, but I don't, like, I
आता नेमक्या या प्रश्नाकडे येऊया. सत्तावन्न सत्तावन्न मिनु मिनिटं आणि सदतीस सेकंद. मी बरोबर तुम्हाला नेतोय सत्तावन्न मिनिटं सदतीस second.
don't being here. So we're not treating
I think we have time for one final question, so make it count.
आता ऐका.
Okay. Hello, Mister Gandhi. My name is Risa. I'm a third year student at Georgetown and I'm originally
Sorry sorry, हे आपण पुढे गेलेलो आहे. सॉरी, हे पण पुढे आले गेलेलो आहे. वेळ जातोय पण तरीसुद्धा मी तुम्हाला ऐकवतोय, याचं कारण हे तुम्ही ऐकवा ऐकावं अशी माझी इच्छा आहे. तुम्ही जरा यूट्यूबवर हा व्हिडिओ आहे तोही पाहू शकता, पण मला हे तुम्हाला ऐकवायचंच आहे म्हणून माझा हट्ट आहे, म्हणून थोडासा मी प्रयत्न करतोय. बघा आता
So, and I think a minority.
ऐका जरा, पेशन्स ठेवा,
So ninety percent of India, in the government of India, has access to less than ten percent of the positions that determine how finances, how money is going to be spent. And when you actually look at the financial numbers, then tribals get ten paisa out of a hundred rupees.
ऐका.
Dalits get, I think, five rupees out of a hundred rupees. And O B Cs get a similar number. So the fact of the matter is that they're not getting participation, right? And the problem is that ninety percent of India is not able to play, right? Go through the list of every single business leader in India, and I've done it. Show me the tribal name. Show me the Dalit name. Show me the O B C name. Out of the top two hundred, I think there's one O B C. They're fifty percent of India. So we're not treating the symptom. That's the problem, right? Now, it's not the only tool. There are other tools. But we will think of scrapping reservations when India is a fair place.
हे हे वाक्य
And India is not a fair place. Now, that, that creates a problem. Because
हे वाक्य आहे राहुल गांधीचं, मी ऐकवलं तुम्हाला. We will think of scrapping reservation when India is a fair place. India जेव्हा समान संधी सर्वांना देऊ शकेल, फेअर प्लेस होईल, तेव्हा आम्ही रिझर्वेशन स्क्रॅप करण्याचा विचार करू. पण India is not a fair place हे लक्षात ठेवा. म्हणजे इंडियामध्ये फेअर प्लेस नाही आहे, ही सगळ्यांना समान संधी उपलब्ध नाही आहे, त्यामुळे आत्ता आम्ही रिझर्वेशन स्क्रॅप करणार नाही असा त्याचा अर्थ आहे. पण भाजपनी India is not a fair place हे कापून टाकलं आणि बाकीची गोष्ट घेतली. आता तुम्ही सविस्तर सांगतो तुम्हाला नेमकं काय झालंय. ज्यांना इंग्रजी समजतं त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ ऐकवला. खूप वेळ गेला आपला, पण ठीक आहे, काही इलाज नाही, जरा प्रयत्न करत होतो. ऐकून घ्या काय झालंय.
ही एक महिला आहे, अपर्णा रामनाथन तिचं नाव आहे, ती असं विचारते, तुमच्या सगळ्या मुलाखतीमध्ये तुम्ही जातीचा आणि राखीव जागांचा उल्लेख केला, मला हे समजून घ्यायचं आहे की तुमची आणि तुमच्या पक्षाची राखीव जागांविषयी तपशीलवार मतं काय आहेत. तिचा प्रश्न हा होता की राखीव जागा हा रोग नाही आहे, हा रोगाचं लक्षण आहे. तुम्ही विषमतेचा जो रोग आहे त्याच्या लक्षणावर उपाय करताय, राखीव जागा हा फायनल उपाय नाही आहे, इतर काही उपाय आहेत की नाही? राहुल गांधींनी तिला सांगितलं हो इतरही उपाय आहेत, पण हे रोगाचं लक्षण आहे असं मला वाटत नाही, हे हा रोगच आहे असं मला वाटतं की जो असा असा असमानतेचा आहे, विषमतेचा आहे. आणि ते असं म्हणाले, तिने पुढचा प्रश्न असा विचारला, तुम्ही राखीव जागा स्क्रॅप करण्याचा कधी विचार करणार आहात? तेव्हा ते असं म्हणाले की जेव्हा भारत हा समतापूर्ण होईल, भारतामध्ये सगळ्यांना समान संधी उपलब्ध असतील, भारत हा फेअर प्लेस होईल, तेव्हाच आम्ही हा विचार करू, हे लक्षात घ्या, असं त्यांनी सांगितलं, स्पष्टपणे सांगितलं. पण पुढचं त्यांचं वाक्य, अर्धवाक्य असं होतं की पण अजून भारत हा फेअर प्लेस नाही आहे, समान संधीची ही जागा झालेली नाही आहे. म्हणजे त्याचा अर्थ असा होतो जा राखीव जागा स्क्रॅप करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. यातलं अर्धवाक्यापासून कापून भाजपने सगळा गोंधळ घातला, खोटारडेपणा पसरवला आणि त्याला काही इतर मोदीवादी पक्षांनी पण त्याला साथ दिलेली आहे. मला आश्चर्य वाटतं महाराष्ट्रातल्या वंचित सारख्या पक्षांनी यांची री ओढावी, काँग्रेसला खोटं ठरवायला, राहुल गांधींना खोटं ठरवायला. राहुल गांधी मुंबईत आले तेव्हा प्रकाश आंबेडकर त्यांना जेवणाचं निमंत्रण देत होते, लोकसभा निवडणुकीआधी त्यांचं कौतुक करत होते. आणि अशा परिस्थितीत आता एकदम परिस्थिती उलट झाल्यामुळे भाजपच्या सारखी भाजप बरोबरची भूमिका ते घेत आहेत. मग तुम्हाला भाजपचं बी टीम सी टीम म्हटलं तर लोकांची चूक काय आहे? मित्रांनो लक्षात घ्या, राहुल गांधींची भूमिका ही आरक्षणवादी आहे. त्यांना शंभर टक्के माहिती आहे, जे काँग्रेस पक्षाला मंडलच्या वेळेला कळलं नव्हतं की आरक्षण हा या देशाचा श्वास आहे. या देशामध्ये जर दलित असतील म्हणजे एस सी एस टी असतील किंवा ओबीसी असतील किंवा आदिवासी असतील, या सर्व घटकांना जर समान संधी मिळायचं अस-, मिळायची असेल तर आरक्षणाशिवाय पर्याय नाही. म्हणूनच अनेकांनी सुप्रीम कोर्टाच्या अलीकडचा जो निर्णय आहे की तुम्ही एस सी एस टीच्या आरक्षणास पण क्लासिफिकेशन करा आणि तिथे सुद्धा क्रिमी लेअर निर्माण करा, त्याला विरोध केलेला आहे, हे लक्षात घ्या. या सुप्रीम, सुप्रीम कोर्टाने क्रिमी लेअर निर्माण करा हा निर्णय दिलेला नाही आहे, ही फक्त सूचना आहे, फक्त क्लासिफिकेशन करा असं त्यांनी जे सांगितलेलं आहे त्यालाही विरोध होतोय. आनंद तेलतुंबडे सारख्या विचारवंतांनी वायर या वेब पोर्टलवर याविषयी सविस्तर दोन लोक लेख लिहिलेले आहेत. मुद्दा असा आहे, राहुल गांधींची भूमिका काय जी त्यांनी या इंटरव्ह्यूमध्ये सांगितली, जो इंटरव्ह्यू दा-, दाखवायचा थोडासा प्रयत्न मी केला. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही जातनिहाय जनगणना करणार आहोत, कास्ट सेन्सस करणार आहोत. ते पहिल्यापासूनही सांगते सांगतायत, कारण त्यामुळे आपल्याला नेमक्या कोणत्या जाती किती आहेत हे कळेल. आजपर्यंत एकोणीसशे एकतीस नंतर कास्ट सेन्सस झालेला नाही, तो ब्रिटिशांच्या काळात झाला होता. त्यामुळे आपण सरसकटपणे ओबीसी सत बावन्न टक्के आहेत, अमुक आहेत, तमुक आहेत अशी विधानं करतो. ओबीसी त्यापेक्षा जास्त असतील तर काय, इतर जाती त्यापेक्षा जास्त असतील तर काय, आपल्याला फेरविचार करावा लागेल. त्यामुळे त्यांची ही सुद्धा भूमिका आहे की आरक्षण वाढवलं पाहिजे. आज आरक्षण पन्नास टक्के कास्ट बेस आरक्षण आहे, दहा टक्के आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घटकांसाठी आरक्षण आहे, म्हणजे साठ टक्के आरक्षण आहे. आरक्षणाची टक्केवारी वाढवून इतरांना सुद्धा रिझर्वेशन दिलं पाहिजे, ही ही राहुल गांधींची भूमिका आहे. मग ते कोणत्या परिस्थितीत म्हणतील की आपण आरक्षण स्क्रॅप करूया म्हणून, आरक्षण रद्द करूया म्हणून? त्यांनी असं म्हटलं, जेव्हा भारत समान संधीची जागा होईल, जेव्हा भारतामध्ये सर्वांना समान संधी मिळेल तेव्हा आपण ते स्क्रॅप करू. आणि हे तर बाबासाहेब आंबेडकरांनीच म्हटलं होतं की जेव्हा परिस्थिती सुधारेल तेव्हा आरक्षण रद्द करता येईल, हे तर बाबासाहेब आंबेडकरांनीच म्हटलं होतं. पण आज ती वेळ आलेली नाही, आज ती परिस्थिती आलेली नाही. आज कोणत्याही राजकीय पक्षाला चोर वाटेने जाऊन सुद्धा भाजपसारख्या पक्षाला आरक्षण रद्द करता येणार नाही. लक्षात घ्या, एस सी एस टीचं आरक्षण, ओबीसीचं आरक्षण हे इथे राहणार आहे. कोणत्याही राजकारण्याला हे शक्य होणार नाही. तेव्हा भाजपने असले उपद्व्याप करायचा प्रयत्न करू नये. उलट आरक्षणाबद्दल शंका जर असेल तर भाजपबद्दल आहे, आर एस एसबद्दल आहे. कारण सुरुवातीच्या काळात जेव्हा मंडल आयोग लागू झाला तेव्हा संघ परिवाराने मंडल आयोगाला, ओबीसींच्या आरक्षणाला विरोध केला होता. आता ती गोष्ट विसरून ते जणू काय आरक्षण आपण आपणच आणलंय असं दाखवतायत आणि ओबीसी आरक्षणाचा राजकीय फायदा त्यांच्याच पक्षातले जास्तीत जास्त लोक उठवतायत. ओबीसींच्या छोट्या छोट्या जातींना जवळ करून मोठ्या जातींना इतर पक्षांकडे आहेत हे पाहून त्यांनी छोट्या छोट्या जाती जवळ केल्या आणि राजकारणामध्ये त्याचा फायदा उठवलेला आहे. परंतु या निवडणुकीला, लोकसभेच्या निवडणुकीला काय झालं बघा. भारतीय जनता पक्षाच्या अनंत हेगडे वगैरे लोकांनी, चार पाच नेत्यांनी आम्ही चारशे जागा जिंकणार आहोत आणि आम्हाला जिंकायला हव्यात कारण आम्हाला संविधान बदलायचं आहे अशी विधानं केली. आणि त्यानंतर लोकमत फिरलं, ओबीसींची मतं फिरली, एस सी एस टींची मतं फिरली, इतर जे संबंधित लोक आहेत आरक्षणाची त्या सर्वांची मतं फिरली आणि मोदींना मोठा फटका बसला हे देशभरात दिसलेलं आहे. केवळ महाराष्ट्रात, केवळ उत्तर प्रदेशात नाही तर देशभरातून फटका फटका बसलेला आहे. आणि भाजपच्या ज्या तीनशे तीन जागा होत्या त्या दोनशे चाळीसवर घसरलेल्या आहेत.
नंतर भाजपने, देवेंद्र फडणवीस वगैरे लोकांनी असं सांगायचा प्रयत्न केला की हे खोटं नॅरेटिव्ह सेट केलं, हे नॅरेटिव्ह इंडिया आघाडीने सेट केलं नाही, हे नॅरेटिव्ह तुमच्याच लोकांनी सेट केलं की आम्हाला चारशे जागा जिंकायच्या आहेत कारण आम्हाला घटना बदलायची आहे, हिंदुत्ववादी घटना आणायची आहे, असं सूचक विधान तुमच्याच लोकांनी केलं, त्यामुळे हे झालं. फक्त राहुल गांधींनी असं केलं की राहुल गांधींनी हे अंडरलाईन केलं, सभेमध्ये मांडायला सुरुवात केली, सर्व सभेतून हा मुद्दा बनवला, कास्ट सेन्ससचा मुद्दा बनवला आणि संविधान हातामध्ये घेतलं आणि संविधान हातामध्ये घेऊन लोकांना अपील केलं. आणि राहुल गांधी अमेरिकेतल्याच मुलाखतीत म्हणाले की मी जेव्हा संविधान हातामध्ये घेऊन उभा राहिलो तेव्हा जनतेकडून एवढा प्रचंड प्रतिसाद मिळाला की मला सुद्धा याची कल्पना नव्हती. म्हणजे गरीबातला गरीब माणूस सुद्धा आपल्याला संविधान का हवं हे जाणतो, संविधानाचं महत्त्व काय आहे हे तो जाणतो, त्यामुळे संविधान सुरक्षित राहणं आवश्यक आहे हा महत्त्वाचा मुद्दा म्हटला आणि भाजपला मोठा फटका बसला. याचा सूड भाजपला उठ उठवायचा आहे. याचा फटका केवळ भाजपला बसला नाही, वंचित बहुजन आघाडीसारख्या पक्षांनाही याचा फटका बसला. कारण राहुल गांधींचा हा संविधानाचा जो प्रचार आहे किंवा काँग्रेसचा हा जो प्रचार आहे तो पटला लोकांना, त्यामुळे दलितांनी मुसलमानांनी मोठ्या प्रमाणावर मतं दिलेली आहेत, हे लक्षात घ्या महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे आता असं आहे की माझं दुकान बंद व्हायची वेळ आली, माझं दुकान धोक्यात आलं म्हणून तुझ्या दुकानाविषयी किंवा तुझ्याविषयी मी गैरसमज पसरवतो, अशी प्रकाश आंबेडकरांची परिस्थिती आहे. त्यामुळे ते आता राहुल गांधींवर टीका करतायत, काँग्रेस राखीव जागा विरोधी आहेत म्हणतायत, काँग्रेस आणि भाजप सारखेच आहेत असं म्हणतायत. आता याच्यावर कोण विश्वास ठेवणार? म्हणजे हा सगळा जो अपप्रचार सुरू झालेला आहे तो केवळ राहुल गांधींना बदनाम करण्यासाठी, राहुल गांधींची वाढती लोकप्रियता न पसल्यामुळे केलेला आहे आणि भाजप आणि वंचित यामध्ये एकत्र आहेत ही सगळ्यात दुःखाची गोष्ट आहे. तुम्हाला गंमत सांगतो, आज सकाळी मी एक पोस्टर बघितलं, मला कोणीतरी पाठवलं की वंचित बहुजन आघाडीच्या विद्यार्थी संघटनेचं की राहुल गांधींनी आरक्षण रद्द करण्याचं विधान केल्यामुळे आम्ही जाऊन असीम सरोदे, वकील असीम सरोदे, कायदेतज्ञ वकील असीम सरोदे यांच्या घराबाहेर निदर्शनं कर करणार आहोत. मला आश्चर्य वाटलं. समजा राहुल गांधींनी असं विधान केलं असेल तर तुम्हाला निदर्शनं करायचा हक्क आहे, पण तुम्ही काँग्रेसच्या कार्यालयाबाहेर केली पाहिजे. असीम सरोदे काँग्रेसचे नेते नाहीत, काँग्रेसचे कार्यकर्ते नाहीत किंवा आणखीन कोणी नाहीत, पण असीम सरोदेंच्या कार्यालयाबाहेर निदर्शनं का करायची आहेत तुम्हाला? असीम सरोदेंचं असं म्हणणं आहे ती पुण्यातल्या एका केसमध्ये, डिफेमेशन केसमध्ये राहुल गांधींचं वकीलपत्र त्यांनी घेतलंय म्हणून ही निदर्शन आहेत. आता असं जर झालं की एखाद्या वकिलाने एखाद्या नेत्याचं वकीलपत्र घेतलं म्हणून त्याच्या घराबरोबर बाहेर निदर्शन करायची तर धुमाकूळ माजेल सगळीकडे. मग प्रकाश आंबेडकरांच्या घराबाहेर सुद्धा काही लोक येऊन निदर्शनं करतील, हे लक्षात घ्यायला पाहिजे. पण मी तुम्हाला सांगतो, हे निराश झालेले लोक आहेत, भाजप असो किंवा वंचित असो, त्यांना राजकारण जमत नाहीये. राजकारणात जो सूर लागायला लागतो तो त्यांचा लागलेला नाहीये, म्हणून हे सगळे उपद्व्याप करतायत.
म्हणजे इतका विनोदी प्रसंग, ज्याला ब्लॅक कॉमेडी म्हणतायत, तो मी आजपर्यंत पाहिला नव्हता. एक तर राहुल गांधींनी हे विधानच केलं नाही, त्या विधानाचा विधानाचं वाटेल तसं एडिटिंग करून विधान कापून अर्धमूर्ध त्याचा प्रचार करण्यात आला. त्यावर भाजपच्या लोकांनी निदर्शनही केली. आणि कोण पुढे निदर्शन करणार नांदेडमध्ये, तर अशोक चव्हाण. म्हणजे आत्ताचे जे ताजे ताजे लॉयलिस्ट आहेत भाजपचे, त्यांना सुद्धा निदर्शन करा वाट निदर्शनं करायला लावली, ज्यांना काँग्रेसकडून सगळं काही मिळालेलं आयुष्यामध्ये, वडिलांच्या काळापासून, शंकरराव चव्हाणांच्या काळापासून, ते आता राहुल गांधी रिझर्वेशन रद्द करणार म्हणून निदर्शनं करतील तर लोक कसा विश्वास ठेवतील? हा सगळा भंपकपणा आहे. मी तुम्हाला सांगतो, हा सगळा भंपकपणा आहे, हा खोटेपणा आहे. मी तर तुम्हाला सांगेन की यूट्यूबवर राहुल गांधींच्या यूट्यूब चॅनलवर असलेल्या त्यांच्या अमेरिकेतल्या चार पाच मुलाखती लाईनीने बघा. हा माणूस प्रगल्भपणे बोलतोय, हा माणूस एक एक मुद्दा शांतपणे मांडतोय. पूर्वी राहुल गांधी घाईघाईत बोलायचे, फटकन एखादा मुद्दा मांडायचे, हे सगळं आता बदललंय. राहुल गांधी शांत झाले आहेत, अधिक प्रगल्भ झालेले आहेत. टीका करायची असेल तरीसुद्धा ते आक्रमकपणे वागत नाहीत. हा भारत यात्रेनंतर त्यांच्यात पडलेला फरक आहे, तो त्या मुलाखतीतून दिसतोय. तुम्हाला इंग्रजी येत असेल तर या मुलाखती जरूर बघा. आणि मला काँग्रेस पक्षाला सांगायचं आहे की या मुलाखतीला सबटायटलिंग करा हिंदीमध्ये, मराठीमध्ये, इतर भारतीय भाषांमध्ये, आणि लोकांना ऐकवा. म्हणजे राहुल गांधींचे जे विचार आहेत ते लोकांपर्यंत पोहोचतील. एक एक तासाच्या मुलाखती लोक ऐकत नसतील हल्ली, कारण लोकांचा अटेन्शन स्पॅन कमी झाला आहे. तर छोट्या छोट्या क्लिप बस बनवून हे मीडियावर टाका, म्हणजे लोकांना सत्य समजेल. मित्र, एक गोष्ट तुम्हाला सांगतो, राहुल गांधींना इतके घाबरलेले आहेत हे भाजपवाले प्रामुख्याने आणि भाजपचे छुपे आणि उघड मित्र, की राहुल गांधींची पॉप्युलरिटी वाढली तर आपल्याला सत्तेतून जावं लागेल अशी भीती भाजपला वाटायला लागलेली आहे. आणि राहुल गांधी अमेरिकेतल्या मुलाखतीत जे म्हणाले की मोदी माझ्या समोर येतात पण डोळ्याला डोळा भिडवत नाहीत, मोदींचा कॉन्फिडन्स कमी झालाय, हे अगदी शंभर टक्के खरं आहे. आणि म्हणूनच भाजप पुन्हा एकदा राहुल गांधींवर हल्ला करायचा प्रयत्न करते. राहुल गांधींना पप्पू पप्पू म्हणून चिडवलं दहा वर्ष, त्यांची बदनामी केली. आता भारत यात्रेनंतर ते सगळं धुवून निघालं, म्हणून ही नवी बदनामी करण्याचा प्रयत्न आहे भाजपचा, हे लक्षात घ्या. मित्र, मला तुम्हाला शेवटी इतकंच सांगायचं आहे की सावध राहा. काँग्रेसवाल्यांना पण सांगायचं आहे, तुम्ही आता जिंकताय, तुमचं बळ वाढलंय, महाराष्ट्रात पण वाढलंय, पण बेसावध राहू नका. कारण ही जी विषाची फॅक्टरी आहे भाजप नावाची, किंवा हा जो गोबेल्सचा प्रचार आहे, हिटलरचा जो प्रचार प्रमुख होता गोबेल्स, तो जसा खोटा प्रचार करायचा, वाकडा तिकडा प्रचार करायचा, तसाच हा प्रचार आहे.
राहुल गांधींना नेस्तनाबूत करण्यासाठी भाजप कोणताही मार्ग वापरू शकतो. राहुल गांधींच्या खुनाची धमकी भाजप कार्यकर्त्यांनी दिल्याची बातमीसुद्धा काल आणि आज प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा हे कोणत्या थराला जातील हे सांगता येत नाही. हे गोडसेचे अनुयायी आहेत हे विसरू नका. त्यामुळे राहुल गांधी आता लोकांमध्ये जात आहेत, लोकांमध्ये पॉप्युलर होत आहेत हे म्हटल्यावर त्यांचा त्यांच्यावर हल्लासुद्धा होऊ शकतो, हे त्यांना सुरक्षा देणाऱ्या लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. हे पुन्हा एकदा राहुल गांधी जे म्हणतात मला प्रेम प्रेम पसरवायचं आहे, राजकारणात मी प्रेम आणलंय असं त्यांनी सांगितलं आणि तो एक महत्त्वाचा मुद्दा होता. राजकारणात तिरस्कार होता, राजकारणात संताप होता, राजकारणावर एकमेकावर आरोप करायचे, ते सगळं दूर करून मी प्रेमाची भाषा सुरू केलेली आहे आणि मी मोदींचाही द्वेष करत नाही. उद उलट मोदींविषयी मला एम्पथी वाटते असं ते म्हणाले. सिंपती हा शब्द त्यांनी वापरला नाही, पण एम्पथी हा शब्द वापरला हे लक्षात घ्या. तेव्हा हे बदललेले राहुल गांधी आहेत, यांना तोंड देण्यासाठी भाजपला आणि प्रकाश आंबेडकरांच्या सारख्या लोकांना नवे मार्ग वापरावे लागतील. उगाच खोटं नाटं पसरवून राहुल गांधींची बदनामी आता यशस्वी होणार नाही. मी हा व्हिडिओ अशासाठी करतोय की आल्ट न्यूज नावाचं एक फॅक्ट चेक वेब पोर्टल आहे, तुम्ही त्याचे सभासद व्हा. इंग्रजीमध्ये आहे, हिंदीमध्ये आहे, दोन्हीमध्ये आहे. त्यांनी हे फॅक्ट चेक केलेलं आहे, पूर्णपणे त्यांनी सविस्तर दिलेलं आहे, अतिशय सायंटिफिक पद्धतीने हे फॅक्ट चेक केलेलं आहे. राहुल गांधी म्हणाले ते योग्य आहे की अयोग्य आहे आणि त्यांनी राहुल गांधी असं काहीही म्हणालेलं नाहीत असा निष्कर्ष काढलेला आहे. तेव्हा जरा नागरिक म्हणून, मतदार म्हणून आपल्या हातातली जी साधनं आहेत, टूल्स आहेत, ही सुद्धा जरा तुम्ही शार्प करायचा प्रयत्न करा, ही सुद्धा धारदार करायचा प्रयत्न करा. कोणतरी सांगताय आम्ही विश्वास ठेवतोय, हा काळ आता गेला. माहितीच्या स्फोटाचा काळ आहे. प्रत्येक माहिती वाचताना अगदी ती आपल्या घरच्या माणसाने दिलेली असेल तरी ती तपासून घ्यायला पाहिजे, फॅक्ट चेक करायला पाहिजे. आणि हे भारतीय जनता पक्षासारखे विषारी लोक जे आहेत ते जोपर्यंत अस्तित्वात आहेत तोपर्यंत हा प्रकार चालू राहणार. त्यामुळे राजा रात्र नाही दिवस सुद्धा वैऱ्याचा आहे, सावध राहा. इथेच थांबतोय आज. Nikhil Wagle original channel subscribe करा. हे चॅनल फॅक्ट चेक करून तुम्हाला सांगतं. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओसुद्धा शेअर करा आणि व्हायरलसुद्धा करा. आज इथेच थांबतोय. राहुल गांधींविषयी खोटं नाटं पसरू नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ व्हायरल करा, कारण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा अर्थही सांगितलेला आहे. हा व्हिडिओ जर गावागावात पोचला तर मला असं वाटतं विनाकारण राहुल गांधींची बदनामी करण्याचा जो प्रयत्न भाजप करतोय तो प्रयत्न फोल ठरेल. तेव्हा इथेच थांबूया. धन्यवाद. Thank you very much.